राज्यातील बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. ही योजना आता मुंबई उच्च न्यायालयात पोहोचली आहे. या योजनेला आव्हान देणारी याचिका दाखल झाली असून त्यामध्ये या योजनेतून 14 ऑगस्ट रोजी दिले जाणारे दोन्ही हप्ते थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यावर न्यायालयानं 6 ऑगस्ट रोजी सुनावणीची तारीख निश्चित केली आहे.
राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. 21 ते 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1,500 रुपये या योजनेतून 1 जुलैपासून देण्यात येणार आहेत. जुलै आणि ऑगस्टचा हप्ता 14 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जमा होईल असं शासनानं जाहीर केलंय. यासाठी अर्थसंकल्पात दरवर्षी 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या योजनेवर महाविकास आघाडी टीका करतंय, तर महिला वर्गातून योजनेचं स्वागत होतंय. मात्र या योजनेला मुंबईतील नावेद मुल्ला यांनी विरोध दर्शवत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ही योजना म्हणजे विधानसभा निवडणुका जिंकण्याचा महायुती सरकारचा फंडा आहे. विविध प्रकारे जनतेकडून वसूल होत असलेल्या 28% जीएसटीतून मिळणाऱ्या उत्पन्नाची उधळपट्टी आहे. यासह अन्य आक्षेप घेत मुल्ला यांनी योजनेतून 14 ऑगस्ट रोजी देण्यात येणारे दोन्ही हप्ते थांबवण्याची मागणी केली आहे. न्यायालयानं या याचिकेवरील सुनावणी 6 ऑगस्ट रोजी ठेवली आहे. त्यामुळं आता 14 ऑगस्ट रोजीच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या दोन्ही हप्त्यांबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.